नमस्कार, संगीता ढोले किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बिना पाकाचे रव्याचे लाडू. चवीला तर एकदम मस्त लागतात आणि बनवायला पण खूप वेळ लागत नाही.
रव्याचे पाकातले लाडू जर बनवायचे म्हटलं ना तर खूप झंझट असते. तसेच पाक जर थोडा कडक झाला, पुढं गेला तर लाडू पण एकदम कडक होतात, अगदी दगडासारखे. आणि त्याला बनवायला सुद्धा खूप वेळ लागतो. बिना पाकाचे रव्याचे लाडू जर बनवलात ना, बनवायलाही तितके सोपे आणि सहज आणि पटकन बनवून तयार होतात. हे लाडू बिघडण्याचे तर अजिबात शक्यताच नाही आहे. रेसिपीमध्ये सांगितल्याप्रमाणे लाडू बनवून बघा, एकदम मऊ आणि छान असे रव्याचे लाडू बनवून तयार होतात. नेहमीप्रमाणे रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर तिथेच एक बेल आयकॉनचं बटन दिसते, त्यालासुद्धा क्लिक करा. त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीची अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे सुरुवातीला वाटीच्या प्रमाणामध्ये साहित्य बघून घेऊया. रवा इथे मी 2 वाट्या घेतलेला आहे. ही जी वाटी आहे साखरेची, त्या वाटीने हा रवा 2 वाट्या घेतला आहे. आणि साखर म्हणाल तर तुम्ही एका वाटीच्या थोडीशी वर घेतलेली आहे, अगदी एखाद 2 चम्मच वर घ्यायची. आणि त्यासोबतच लागणार आहे आपल्याला इथे तूप. तूप मी साखरेची वाटी जी आहे त्या वाटीने अर्धी वाटीला थोडासा कमीच तूप घ्यायचं, म्हणजेच रव्याच्या 1/4 सुद्धा थोडं कमी तूप घ्यायचं आहे. आता बघूया आपण वजनी प्रमाण. वजनी प्रमाणामध्ये 500 ग्राम इथे मी रवा घेतलेला आहे आणि 350 ग्राम किंवा 400 ग्रामपर्यंत साखर घ्यायची. आणि इथं तूप घेतलं आहे मी 150 ते 175 ग्राम, थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. रवा घेताना एकदम बारीक, म्हणजे जो 0 साईजचा रवा असतो ना तो रवा घ्यायचा, थोडा मोठा रवा घ्यायचा नाही लाडू बनवण्यासाठी. अशा पद्धतीने एकदम बारीक रवा घेतलेला आहे. आता सुरुवातीला आपण ही साखर घेतलेली आहे मी जाडसर, हवं तर तुम्ही पिठी साखर घेऊ शकता. आता हिला मी बारीक करून घेणार आहे. आपण जर साखर घरीच बारीक करून घेतले ना त्याला चवसुद्धा एकदम छान येते. त्याच्यामुळं अशा पद्धतीने घरी पिठी साखर तुम्ही मिक्सरवरून बनवून घेऊ शकता. बघा एकदम बारीकची पण बारीक एक साखर करून घ्यायची. बघा इथे सगळी साखर मी बारीक केली. आता इथे कढई ठेवली, त्यामध्ये सुरुवातीला कढई गरम झाली की तूप टाकायचं. तूप मी सुरुवातीला अर्धच टाकून घेतलेलं आहे, पूर्ण नाही टाकलं. त्यानंतर टाकूया रवा. हलकंसं तूप गरम झालं का रवा टाकायचा, खूप जास्त पण गरम करून घ्यायचा नाही, नाहीतर रवा टाकल्याबरोबर लगेच करपतो. आणि आता ह्याला हलवून घेऊया, भाजून घ्यायचं आहे. आता त्यानंतर भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, अगदी मंद गॅसवरच आपल्याला हे रवा भाजून घ्यायचा आहे.
बघा अशा पद्धतीने भाजायचा, कंटिन्यू हलवत राहायचं. तूप कमी पडलेलं आहे, मी आता ह्याच्यामध्ये तूप टाकून घेतलं आहे. अजून थोडंसं तूप मी इथे ठेवणार आहे, आपण लागलं तर पुन्हा टाकूयात. तूप तुम्ही कमी जास्त टाकू शकता. आता ह्याला मिक्स करून घेऊया. रवा आपल्याला एकदम छान असा भाजून घ्यायला आहे. रवा भाजण्यासाठी जवळपास 20 ते 25 मिनिट लागतात. अर्धा किलोच रव्याला एवढा वेळ लागते. आता राहिलेलं तूप पण मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता थोडंसं चिमूटभर मी इथे मीठ टाकते. गोड पदार्थ म्हणलं की थोडंसं मीठ टाकायचं, चव छान येते. त्यानंतर विलायची पावडर पण टाकून घेतले. आता ह्याला मिक्स करून घेऊया. विलायची पावडर आणि मीठ टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर काय करायचं आपल्याला इथे आता या स्टेजला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर टाकायची साखर. परंतु हे गॅस बंद करूनच साखर टाकून घ्यायची आपल्याला अशा पद्धतीने. बघा इथे मी सगळी साखर एकदाच टाकून घेतलेली आहे. आता याला मिक्स करून घेऊया. आता ही साखर रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा अशा पद्धतीने मिक्स करायची. रवा एकदम मऊ छान असा भाजलेला होता, म्हणजे जसं की तूप सोडत होता तो घट्ट झालता. त्यानंतरच आपण गॅस बंद करून याच्यात साखर टाकून घेतली. आता साखर गरम असतानाच मिक्स करून घ्यायची. बघा इथे साखर टाकल्याने पण गॅस सुरू नाही ठेवायचा, नाही तर साखरेचं पाणी होऊ शकतं. आता ह्याच्यावरती ठेवूया झाकण. झाकण ठेवून थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. बघूया, खूप जास्त पण एकदम थंड करून नाही घ्यायचं आहे. बघा इथे छान असं घट्टसर झालेलं आहे. अशा पद्धतीने याचा आपण इथे लाडू बनवू शकतो, परंतु आपण एक थोडीशी एक्स्ट्राची स्टेप करणार आहे, त्यामुळे काय होतं लाडू एकदम छान आणि मऊ असा बनवून तयार होतो आणि कचकचपणा पण लागत नाही. आता ह्याला मी मिक्सरवरून बारीक करून घेणार आहे. अशा पद्धतीने मिक्सर थोडंसं बंद चालू करत बारीक करून घ्यायचं. बघा दाखवते, मस्त झालेलं आहे एकदम छान. तुम्हाला जर हवं तर अजून ह्याच्यापेक्षा सुद्धा तुम्ही ते बारीक करून घेऊ शकता. बघा अशा पद्धतीनं झालं पाहिजे, म्हणजे आपल्याला त्याचा लाडू सहज आपण वळू शकतो. बघा इतकं मी बारीक करून घेतलेला आहे, सहज लाडू बनवता येतो. याच्यापेक्षा सुद्धा तुम्ही थोडंसं फिरवून अजून बारीक करून घेऊ शकता. बघा इथे अशाच पद्धतीने बाकीचं राहिलेलं पण इथं आता बारीक करून घेत आहे. खूप गरम असताना जर बारीक केलात ना तर त्याच्यामधून थोडंसं असं ते ओलसर होऊ शकतं जास्त, म्हणून कसं होतंय ओलसर होतंय की एकदम कोरडं ते बघायचं आणि त्यानुसारच बारीक करायचं. खूप जास्त पण थंड केल्याच्या नंतर बारीक करू नका, थोडं गरम असतानाच करून घ्यायचं. आता मी लगेच लाडू बनवायला घेते.
बघा एकदम मस्त आपलं हे बनवून तयार झालेलं आहे. लाडूसुद्धा सहज वळता येतो. बघा किती छान लाडू बनवून तयार झाला आहे. वाह, एकदम छान आणि गोल झालेला आहे. लाडू जर वळत नसतील तर त्याला पुन्हा मिक्सरवरून थोडंसं फिरवून घ्यायचं, नाहीतर थोडंसं गरम दूध एखादा 2 चमच टाकायचे आणि फटाफट लाडू अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. बघा मी इथे दुसरे पण लाडू बनवून घेतला आहे. इथे मी एक सारखे लाडू बनवून घेणार आहे. थोडा छोटा मोठा होऊ शकतो. बघा अशा पद्धतीने मी इथे सगळे लाडू बनवून घेतलेत. ड्रायफ्रूट मी थोडेसे डेकोरेशनसाठी वरून लावलेले आहेत. लाडू बांधतानाच तुम्ही हे ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये टाकायचे असे वरती आणि नंतर दाबून घ्यायचं. वाह, बघा इथे काय मस्त दिसतात एकसारखे. अजून थोडा वेळ असेच राहिले ना ते अजून थोडेसे कोरडे कोरडे होत राहतात, दिसायला पण एक छान दिसतात. तुम्हाला एक तोडून दाखवते बघा. वाह, बघा किती मऊसूद हे लाडू झालेले आहेत. अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत आणि ज्याला चावता येत नाहीत वयस्कर लोक हे सुद्धा सहज हे लाडू खाऊ शकतात. इतके मऊ बनवून तयार होतात. अर्धा किलो रव्यामध्ये 1 किलोच्या जवळपास हे लाडू बनवून तयार होतात. त्यासोबतच नगामध्ये जर म्हणाल तर मिडियम साईजमध्ये 21 ते 22 लाडू बनतात. वाह, काय मस्त दिसतात, दिसायला सुद्धा एकदम छान दिसत आहेत. तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा.